नमस्कार, मी अनिकेत. ठळक वार्ताच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. बदलापूर शहर छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अशी भूमी. इतकंच काय तर तीन मे एकोणीसशे सत्तावीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वतः या पवित्र भूमीवर येऊन त्यांनी पहिल्यांदा शिवजयंती देखील साजरी केली होती. इतकंच काय तर प्रामुख्याने आपण पाहिलं तर बदलापूर शहराचा विकास जो आहे तो गेल्या काही वर्षांपासून आपल्याला झपाट्याने पाहायला मिळतोय. त्यामध्ये अनेक लोकप्रतिनिधी असतील ज्यांचा हात प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळतो. आज आपण एका अशाच युवा नेतृत्वाबद्दल बोलणार आहोत ज्यांचं राजकारण, समाजकारण एकंदरीत कशा प्रकारे असणार आहे, नेमकं कोणत्या वयात त्यांना वाटलं की राजकारणात आपण आलं पाहिजे, तरुणांना काय संदेश देतील, एकंदरीतच याच विषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्याला शिवसेनाचे मुख्य प्रवक्ते सुदाम अण्णा घुगे असणार आहेत. अ, अण्णा, स्वागत आहे आपल्या ठळक वार्तामध्ये. अ, खरं तर प्रत्येक जण इच्छुक होता तुमचा प्रवास राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा इतर आयुष्यातला जो प्रवास होता त्या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत. तर एकंदरीतच सुरुवात आपण करूयात, बालपण नेमकं कसं होतं?
बालपण छान होतं. अं, नाशिक अं, जिल्ह्यामध्ये अं, एका ग्रामीण भागात शिकलेला व्यक्ती आहे मी. <clears throat> शाळेमध्ये शिकत असताना अं, शाळेत नाटकं वगैरे स्पर्धा आम्ही नेहमी करत असायचो. त्यानंतर अं, पोटाची खळगी भागवण्यासाठी मुंबई, बदलापूर या ठिकाणी आम्हाला यावं लागलं. इथं आल्यानंतर अं, वामन म्हात्रे या व्यक्तीचं नाव मी ऐकलेलं होतं आणि मी त्यांना खूप भेटण्याची इच्छा व्यक्त केली होती की मला या व्यक्तींना भेटायचं आहे आणि भेटून अ, किमान इतकं ते चांगलं काम करता तर त्यांच्यासोबत आपल्याला एक फोटो काढायचा आहे. तर दोन हजार बाराच्या दरम्यान मी इथं आलो होतो. त्यावेळेस ते, अ, दादा नगरसेवक होते आणि कालांतराने मी असं ओळखी वाढत गेल्यानंतर मी अनेक लोकांना इच्छा व्यक्त केली की मला वामन शेठ म्हात्रे यांच्याशी भेटायचं. तर अनेक लोक बोलले की हा जाऊ, त्यांच्या ऑफिसला जाऊ, त्यांना भेटू. तर अ, असं काही कोणी भेटवलं नाही. पण दोन हजार चौदाला ज्या शॉपमध्ये मी जॉब करत होतो त्या शॉपमध्ये अचानक हे श्रीमान वामनदादा म्हात्रे यांचं आगमन झालं आणि तिथील लोक बोलले की बघ, तू यांना भेटायची इच्छा व्यक्त केली होती, असं तुझ्या समोर आले. तर ते बॉडीगार्ड वगैरे अ, त्यावेळेस जाताना सुरक्षा रक्षक असायचे. तर मी त्यांना विचारलं की मी यांच्याशी एकदा भेटू का? तर ते बोलले भेटा. भेटल्यानंतर मी त्यांना सांगितलं की दादा, मी तुमचा खूप मोठा फॅन आहे आणि मला आवड आहे तुमच्यासारख्या माणसासोबत काम करण्याची. अं, सर, एक फोटो काढू का? तर ते बोलले हो काढ, काय करतोय तेच? ते मी सांगितलं जॉबला असं तसं. ठीक आहे, पाठी वाट टाकला आणि बोलले भेटूया. त्यानंतर दोन हजार चौदा, पंधरा, सोळा, मी सतरा पर्यंत दादांची अं, भेटण्याची वाट बघितली. सतराला अचानक अं, एक असा प्रसंग आला की त्या प्रसंगामध्ये मला वामन शेठ यांची मुलाखत झाली आणि त्यांनी मला युवा सेनेच्या माध्यमातून अं, संधी दिली की तू आता काम कर आणि लोकांची सेवा कर. तो मंत्र तसा तर मी स्वर्गीय हिंदू सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणाने मी नेहमी प्रेरित होतो. म्हणजे नेहमी मला त्यांच्या भाषणाची आवड असायची. म्हणजे जितके मोठे मोठे गोपीनाथजी मुंडे साहेब असेल, विलासरावजी देशमुख असेल, आर आर आबा पाटील असतील, यांची जी पूर्वी जी भाषणे असायची हे खूप शिकण्यासारखं होतं त्यांच्याकडून. तर मी ती सुरुवात केली आणि कालांतराने मी मला असं वाटलं की आपण पार्टी जरा चेंज करूया. तर मी कॅप्टन आशिष जांभळे यांच्या नेतृत्वामध्ये काही दिवस काम केलं, दोन वर्ष त्यांच्याकडे होतो. नंतर पुन्हा मला संधी मिळाली. मी संधी मागितली दादांकडे की मला शिवसेनेत पुन्हा घ्या आणि मला झालेले चुकी आहे माफ करा. तर दादांनी मला मोठ्या मनाने त्याला स्वीकार केलं. पक्षामध्ये दोन पदं दिली आणि मी पहिला शिवसेनेचा असा कार्यकर्ता आहे की बदलापूर शहरामध्ये मला शिवसेनेचे तीन पदं आहे. मी आज मुख्य प्रवक्ता म्हणून शहराची पक्षाची जबाबदारी पार पाडतोय. या विभागात राहत असताना या विभागाचे विभाग प्रमुख सुद्धा माझ्याकडे जबाबदारी आहे. आणि आता नव्याने पंधरा दिवसापूर्वी तुमच्या साक्षीने मला बदलापूर सोशल मीडिया शहराध्यक्षपदी वामन म्हात्रे वामनदादा म्हात्रे यांनी मला दिलं. तर ज्या व्यक्तीला मी भेटण्याची इच्छा तीन वर्ष दोन ते तीन वर्ष लागल्यास त्या व्यक्तीच्या सोबत मी काम करतोय, अभिमानाची गोष्ट आहे. लहानपण शाळेपासूनच असं आवड होतं की सामाजिक कार्यामध्ये यावं, समाज कार्य करावं.
विद्यार्थी दशेतच आपण आपले जे म्हणतात ना की पायाचे पाय पाळण्यात दिसतात, असा प्रसंग तुमच्यासोबत आला होता की लहानपणी असं वाटलं की राजकारणात यावं, असं कुठल्या वयात तुम्हाला वाटलं होतं?
मी तिसरीला असताना शाळेमध्ये नाटक बसवलं होतं आमच्या सरांनी, राजगुरू गुरुजी सर होते, तर त्यांनी नाटक बसवलं होतं आणि त्यामध्ये म्हणजे उंच दिसणारा मी होतो, त्यामुळे आमदाराची भूमिका ही मला शोभणार अशी सरांचं म्हणणं होतं. तर मला पहिली भूमिका नाटकामध्ये आमदाराची भेटली आणि त्या आमदारकीच्या भूमिकेमध्ये ग्रामीण भागामध्ये त्यावेळेस मला सरांनी सांगितलं होतं की उद्या सव्वीस जानेवारी आहे आणि तू सकाळी धोतर घालून यायचं. धोतर घालून आल्यानंतर त्याच्यावर सफेद सदरा घालायचा, पूर्वी शर्टाला सदरा म्हणायचे लोक, सफेद सदरा घालून आणि खाली धोतर नेसून ये. मी धोतर नेसून सदरा घालून शाळेत गेलो आणि आमदाराची भूमिका त्यावेळेस पूर्वी माहिती नव्हतं, पूर्वी निळू फुले हेच आमदार दिसायचे, किंचित दूरदर्शन मराठी चित्रपट लागायचे. ग्रामीण भागामध्ये आम्हाला एंटरटेनमेंट एवढी सोय नव्हती आणि आमदार हे व्यक्ती कसे आहे हे माहित नव्हतं. पण आमदार हा राजकीय पक्षातून असतो आणि त्या काळामध्ये शहाण्णव सत्त्याण्णवच्या काळामध्ये माझ्यामध्ये शिवसेनेची सत्ता होती. त्यावेळेस नारायणजी राणे मुख्यमंत्री होते, उल्हास आपले जोशी जे मनोहरजी जोशी हे मुख्यमंत्री होते, त्यावेळेस त्यांचा डंका होता. तर आम्ही अटल बिहारी वाजपेयी, त्यावेळेस अटल बिहारी वाजपेयींनी या देशावर सत्ता गाजवली होती. तो तो काळ होता माझ्या नाटकाचा. तर त्या काळामध्ये मी स्वतःला हे केलं होतं की मी पण कधीतरी यांच्यासारखं यांचे जे पक्ष वगैरे यांच्या मागे जे कार्यकर्ते फिरतात मी किमान त्यातला तरी होईल. आणि ज्यावेळेस मुंबईमध्ये आलो उल्हासनगर शहरामध्ये, तर मी शाखा प्रमुख भगवान मोहिते साहेब यांच्या छत्रछायाखाली मी वाढलो. त्यावेळेस ते शाखा प्रमुख होते. तर माझ्या आयुष्यात माझं एक स्वप्न होतं की मी शाखा प्रमुख व्हावं आणि शाखा प्रमुख बनून लोकांची सेवा करावी. तर शाखा प्रमुख पद घेण्यासाठी शिवसेनेमध्ये खूप स्ट्रगल करावे लागते, पक्षाला वेळ द्यावा लागतो, लोकांचे प्रश्न सोडावे लागतात, लोकांसाठी अहोरात्र बेरात्र आपल्याला तिथे जावं लागतं. मी पण तोच विचार केला की ज्यावेळेस जायचंय तर निस्वार्थीपणे आपल्याला काम करायचंय. मला शाखा प्रमुख पदाची अपेक्षा होती शिवसेनेमध्ये आणि काय बोला वामनदादांना, त्यांनी मला शिवसेनेची तीन पदं देऊन टाकली. एक विभाग प्रमुख, एकवीस शाखा प्रमुखांचा इन्चार्ज असतो, एक एकवीस शाखा प्रमुखाचा इन्चार्ज असतो, ते पद आज माझ्याकडे आहे. यापेक्षा मोठं मी काय मानत नाही. आणि बालपणापासूनच जी आवड होती ती आज मोठं झाल्यावर आपण कुठेतरी ती पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय.
प्रामुख्याने आपण जर पाहिलं, भारत हा देश तरुणांचा देश मानला जातो. अनेक तरुण जे आहेत त्यात शिकून मोठ्या उच्च पदावरती गेले, देशाचं नेतृत्व तरी करतात. परंतु राजकारण म्हटलं की कुठेतरी तरुणाई जी आहे ते आता विचार करते. म्हणजे शिक्षित तरुण प्रामुख्याने पाहिलं की ते मतदानाचा हक्क देखील बजावत नाही. तर अशा तरुणांना काय सांगाल की राजकारणात येणं किती गरजेचं आहे?
प्रथम तर तरुण जे आहे, तरुण मंडळाचं राजकारणाकडे वळत नाहीये किंवा ते मतदानाचा हक्क सुद्धा बजावत नाहीये. <clears throat> त्यामागचं मोठं कारण सांगतो तुम्हाला की ज्यावेळेस पूर्वीचं राजकारण, जसं तुम्हाला स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, विलासरावजी देशमुख असतील, आर आर आबा असतील आणि या हिंदुस्थानचे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे असतील, यांचं राजकारण करण्याची पद्धत वेगळी होती. त्यावेळेस प्रत्येक युवक स्वतःला वाहून घेत होता. आज बदलापूर शहरामध्ये जेवढेही नगरसेवक आहे हे बाळासाहेबांच्या विचाराचे आहे, स्वर्गीय आनंद दिघे साहेबांच्या विचाराचे आहे. म्हणजे पूर्वीची नेते मंडळी होती ही कार्यकर्ते जपणारे होते आणि आजच्या घडीमध्ये हात जोडणारे नेते राहिले नाही. असं आज मी वामन शेठ यांच्याकडे प्रेरित होऊन आलो याचा अर्थ आहे की ते हात जोडणारे नेते दिसले मला आणि त्यांची जी सेवा करण्याची पद्धत आहे, लवाली गावामध्ये बघितलं असं आदिवासी गावाच त्यांनी दत्तक घेतलेला आहे. दिवाळी असो, कुठलाही सण असो, त्या आदिवासी बांधवांना ते इतकी मदत करतात की ज्यामध्ये सगळे सोयरे असावे. तेच नाही तर मागच्या मुलाखतीमध्ये तुम्हाला कोविडचा प्रसंग सांगितला होता, पुन्हा पुन्हा तो सांगत नाही, तो सर्व बदलापूर असताना माहिती आहे की वामनदादा हे कुठल्या परिस्थितीमध्ये असताना देखील त्यांनी लोकांची सेवा केली. तर युवकांना माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही राजकारणाकडे या, तुमची गरज आहे. कारण शिकलेले व्यक्ती जर या देशामध्ये राजकारणाकडे वळाले तर निश्चितपणे मला वाटतंय की ह्या देशाचा, ह्या महाराष्ट्राचा आणि ह्या बदलापूरचा कायापलट झाल्याशिवाय राहणार नाही. कारण युवा, पंडित जवाहरलाल नेहरू हे नेहमी सांगत होते, युवा हा देशाचा करता धरता आहे. तर त्याप्रमाणे युवकांनी राजकारणाकडे आलंच पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा नेते मंडळी चांगली पाहिजे. नाही तर आजकाल तुम्ही बघा, कुठे एक बॅनर लावला तर बदलापूरचे नेते मंडळी, तुम्हाला बदलापूरचे सांगतो, जेलसी फील करता, त्या कार्यकर्त्याला धमकवता, त्या कार्यकर्त्याला दम देता, त्याचे बॅनर फाडून फेकता, <clears throat> त्यांना त्रास देता. कार्यकर्ता हा तुमच्या मदतीला आलेला असतो.
कार्यकर्ता नगरसेवक नाही होऊ शकत.
बरोबर.
कुठलाही कार्यकर्ता जेव्हा तो आठशे हजार रुपयाचे बॅनर लावायचे पैसे तो पन्नास पन्नास रुपये शंभर शंभर रुपये काढून तो बॅनर लावतो, तर लोक त्याला धमकवतात. युवक त्यामुळे थोडे राजकारणाकडे कमी वळत आहे. पण आमच्याकडे जेव्हा आम्ही राजकारणात आलो, आज आम्ही बघत असेल आमच्या मागे असंख्य युवक आहे. आम्ही त्यांना एकच सांगत आलेलो आहे <clears throat> की आपण या देशाचे जबाबदार नागरिक आहोत आणि देश चालवणे ही आपली जबाबदारी आहे. जरी या देशात पंतप्रधान मोदीजी साहेब बसलेले असतील, प्रत्येक राज्याला मुख्यमंत्री असतो, जसे आपल्या राज्याला देवेंद्र फडणवीस आहे, शिंदे साहेब आहे, अजित पवार आहे, हे लाभले आहे, तर हे सुद्धा आपल्यासारखे युवक होते. यांनी जबाबदारी घेतली म्हणून आज हे देश, <clears throat> हे राज्य, हे शहर चालवत आहे.
प्रामुख्याने जर आपण पाहिलं की येणाऱ्या काही काळामध्ये बघतोय आपण की राजकारण थोडंसं वेगळ्या थराला गेलंय. त्यातच जर पाहिलं आपण की एका कार्य नेत्यामागे शंभर दीडशे कार्यकर्ते, मग त्याच्यामध्ये त्यांचे चैनी घालून असलेला त्यांचा तो अवतार असतो आणि सोबतच कार्यकर्ते, गाड्यांचा ताफा, सोनं, चैनी, यातून नेमकं काय नेमकं साधतायत ते लोक, दाखवायचा प्रयत्न काय करतात?
दाखवायचा प्रयत्न आता कसं असतं याच्यामध्ये ते चैनी घालणं, दहा दहा वीस वीस गाड्या घेऊन फिरणं, हे जर कार्यकर्ते जर तो स्वखर्चाने जर तुमच्या मागे फिरत असेल तर तो खरा नेता. पण आपणच आपल्या गाड्या घेऊन जर फिरत असो तर तो नेता नाहीये. तुम्ही आदरणीय वामनदादा म्हात्रेंना बघा कधी पण, मी माझ्या नेत्याबद्दल सांगतो तुम्हाला, दादांनी कधी सोन्याची चेन घातली नाही. दादाकडे परमेश्वराच्या कृपेने जो व्यक्ती दुनियाला देतो स्वतःसाठी काही करू शकतो, पण त्या व्यक्तीने कधी सोन्याची चेन घालून मिरवलं नाही. त्यांचे पुत्र जे आज युवा नेतृत्व म्हणून बदलापूर शहरामध्ये मिरवत आहे, का होत्या छोट्याशा लेकराकडून आपण अपेक्षा ठेवावी? आज त्या व्यक्तीने बापाच्या पैशावर किती ऐश केली पाहिजे? त्यांचं वय खेळण्या कुदण्याच्या वयामध्ये तो व्यक्ती समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये आले का त्यांना सुद्धा आवड निर्माण झाली. बाकी जे ताफा घेऊन फिरताय स्वतःच्या गाड्यांमध्ये, त्याला ताफा नाही बोलती किंवा त्याला समर्थन नाही बोलती किंवा ते कार्यकर्ते नसतात, शो ऑफ असतं.
ते फक्त शो ऑफ.
आणि कार्यकर्ते जेव्हा स्वतः नेत्याच्या मागे जातात, आज आम्ही घ्या, आम्ही वेडे कार्यकर्ते आहोत. वामनदादांनी सांगितलं मी जर कात्रपला आहे तर आम्ही आमची गाडी काढून दादांच्या ताफ्यामागे असतो. जिथं दादा ताफा संपवून तिथपर्यंत आम्ही असतो. हे कार्यकर्त्याचं नेत्याचं प्रेम असलं पाहिजे.
नुकताच विधानसभेचा निर्णय झाला आणि यंदाचे मुख्यमंत्री जे आहेत ते फडणवीस बसलेत. एकंदरीत बदलापूर शहरामध्ये तुम्हाला काय वातावरण वाटतंय शिवसेनेचं? कारण आता काही दिवसांमध्येच आपण पाहिलं तर मिनी विधानसभा म्हणून स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या आहेत त्या लागू होणार आहेत. एकंदरीत या शहरामध्ये शिवसेनेची ताकद किती आहे आणि एकंदरीत काय समीकरण वाटतायत तुम्हाला?
बदलापूरच्या जनतेने आणि मुरबाड विधानसभा जनतेने लगभग मला असं तर ठरवूनच ठेवलेलं आहे, आमदार किसन कथोरे साहेबांना ठेवायचं, नगराध्यक्ष वामन म्हात्रेंना ठेवायचं आणि खासदार यावेळेस कोणामुळे पडले आणि कोणामुळे आले आता ते त्यांचा वैयक्तिक निर्णय आणि जनतेने तो निर्णय दिलेला तो अगदी मान्यच करावा लागेल. पण बदलापूरच्या वतीने कपिल पाटील यांना बहुमताने म्हणजे बहुमत जास्त होतं, मतदानही जास्त होतं, पण ठरलेलं आहे बदलापूरच्या जनतेचं ठरलेलं आहे, भाजप असो, शिवसेना असो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असो, त्यांचं ठरलेलं आहे की नगर अध्यक्ष शिवसेना आणि वामन म्हात्रे हे दोनच गोष्टी जनतेने फिक्स केलेलं आहे.
यंदाचं फिक्स आहे म्हणजे
आम्ही कार्यकर्ते आणि जनता, कार्यकर्ता जनतेच्या जवळचा माणूस असतो, नेता हा कार्य जनतेच्या संपर्कातला जरी असला तर कार्यकर्ता जनतेच्या जवळचा असतो, त्यामुळे कार्यकर्त्याला खालचे गणित माहिती असतात.
बरोबर. नुकतंच जर आपण पाहिलं तर आपण देशात तर म्हणतो की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, परंतु काही दिवसांपासून बांगलादेशमध्ये परिस्थिती जी आहे ती अतिशय विचलित पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपासून तिथले जे अल्पसंख्याक हिंदू असतील, बौद्ध असतील, मुस्लिम असतील किंवा इतर समाजातले असतील, त्यांच्यावरती अन्यायाचं प्रकरण जे आहे ते मोठ्या संख्येने आपल्याला पाहायला मिळते एक, आणि त्याच्या विरोधात आता पूर्ण भारताभर आपल्याला आंदोलन किंवा निदर्शनं पाहायला मिळत आहेत. तुम्ही कशा प्रकारे पाहतात? बदलापूरमध्ये देखील अशी परिस्थिती, आता आंदोलन देखील करण्यात आलं होतं, एकंदरीत या परिस्थितीला तुम्ही कशा प्रकारे पाहतात?
जे बांगलादेशामध्येच सुरू आहे, आता तुम्ही जसं हिंदुस्थान, बौद्ध, ख्रिश्चन, आपल्या देशामध्ये जातीचं राजकारण नाही हो. आपला भारत देश सर्वांना स्वीकारतो. आपल्या भारत देशामध्ये किती जाती जमाती असतील पण आपण सर्व किती गोडी आनंदाने नांदतोय. बांगलादेश हा एक इस्लामिक देश आहे, तर त्यांनी या गोष्टीचा विचार करायला पाहिजे की आपलेही बांधव त्या भारतामध्ये आहे. भारतीयांनी जर ठरवलं तर एक दिवसात कपडे काढून त्यांना परत करतील. आणि बदलापूर शहरामध्ये जर खऱ्या अर्थानं बांगलादेशी राहत असेल, आता जर राहत असेल आणि राहत असतील तर त्यांच्यामुळे कोणाचा आशीर्वाद हे पहिलं बघणं गरजेचं आहे. आणि ज्यांना आपण या ठिकाणी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिले त्यांनी का मूग गिळले हे पण महत्वाचं आहे. तर याच्यावर कुठेतरी आवाज उठवला पाहिजे. काही युवक उचलतात बदलापूर शहरातले, आमचा जाहीरपणे पाठिंबा आहे त्यांना. आज जरी आम्ही त्यांना ओळखत नसलो, भेटलो नसलो तरी आमचा जाहीर पाठिंबा आहे मित्रांनो तुम्हाला. तुम्ही जे बांगलादेशां बांगलादेशामध्ये जे आपल्या भारतीयांसाठी जे आंदोलन करताय, भारतीयांना समर्थन करताय, आपण देखील सर्वांनी रस्त्यावर उतरलो तर आमचा तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे. आम्ही सुद्धा तुमच्या सोबत असू. यासाठी कोणीतरी नेतृत्व करणं गरजेचं आहे. जे करताय त्यांना मनापासून शुभेच्छा माझ्या.
नक्कीच. प्रामुख्याने जर आपण पाहिलं, देशामध्ये स्थलांतरित कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस लागू आहे. भारतातली कुठलीही नागरिक जेव्हा एखाद्या ठिकाणी दुसऱ्या राज्यात येते तेव्हा त्यांचं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं असतं, मग ते पोलीस स्टेशनमध्ये असेल किंवा नगरपालिकेमध्ये तिथले असेल, परंतु असं होताना पाहायला मिळत नाही. अनेक नागरिक असे देखील आहेत ज्यांच्याकडे इंडियाचं, भारताचं आधार कार्डही नाहीये, तर प्रशासन कुठेतरी कमी पडतं असं वाटतं?
प्रशासन कमी पडणं म्हणजे कसं आहे माहिती का, आता बांगलादेशी कोण घुसवते, हे बाहेरून लोक आणतोय कोण, प्रथम तर यावर विचार केला पाहिजे. तुम्हाला सांगतो, आज प्रशासनावर आपण आरोप करू नाही शकत. याच्यामध्ये याच्यामध्ये राजकीय लोकांचाच दबाव असतो. मग ते नक्की कोण आणते? आज भिवंडीसारख्या शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आहे, बदलापूर शहरामध्ये बांगलादेशी आहे, गोवंडी जर बघितलं असेल, मानखुर्द वगैरे बघितलं, त्या ठिकाणी सुद्धा बांगलादेश आहे. यांना समर्थन कोण करतोय? जे समर्थन का पहिलं त्याला नागडा करून आणला पाहिजे.
कोण करते म्हणे? कारण एक- इतर वेळेस जर आपण पाहिलं तर एखादी व्यक्ती विदाऊट तिकीट जरी प्रवास करते तरी त्याच्यावरती कारवाई केली पकडलं जातं.
कारवाई होते.
हे लोक सीमापार येत करून येतात, हे किती सोपं आहे म्हणजे असं?
सोपं म्हणजे अं, नक्की याच्या मागे कोण आहे यावर जर आवाज हे केला तर मी हे बदलापूर शहरामध्ये छोट्याशा ग्रामीण भागामध्ये राहतोय, त्यामुळं सीमेवर कोण करतंय से- किंवा याच्या मागचं मागे कोणाचा हात आहे यावर जर देशाच्या प्रसारणाच्या म्हणजे देशाच्या सरकारने जर लक्ष दिलं तर कुठेतरी हे रोखू थांबवू शकतं. देशाचं का आता भारतीय जनता पक्षाचं सरकार, त्यांनी सुद्धा यावर लक्ष दिलं पाहिजे. गृह खातं असतं त्यांच्याकडे होतं एवढ्या दिवस, म्हणजे कायदा कुठेतरी अं, बोलतो ना तो धाब्यावर ठेवलेला आहे, कायद्याची भीती नाहीये. पोलीस प्रशासन असेल या कुठले प्रशासन असेल यांना देखील दबाव असतो, पण या बांगलादेशांना घुसवतोय कोण याचा जेव्हा पत्ताला म्हणजे याचं जेव्हा माहिती पडेल तर फक्त देशवासीयांना अशा हरामखोरांना या देशामध्ये पुन्हा निवडून देऊ नये अशी विनंती करतो.
नक्कीच. अ, अवघ्या काही दिवसांवरती स्थानिक स्वराज्य निवडणुका ज्या आहेत ते पुन्हा एकदा शहरामध्ये धडकणार आहे. अ, प्रत्येक जण नगरसेवकासाठी इच्छुक आहे आणि आता दबक्या आवाजामध्ये तुमच्याही नावाची चर्चा सध्या बदलापूर शहरात वाटते. अ, काय वाटतं, जर संधी मिळाली तर कशा प्रकारे बदलापूर शहराचा चेहरा मोहरा बदलाल? काय नेमक्या अशा बेसिक सुविधा आहेत तिकडे अजूनही प्रशासनात असेल किंवा लोकप्रतिनिधी असेल?
प्रथम तर मी राजकारणामध्ये आलो, मी तुमचा शब्द थांबवला. राजकारणामध्ये जेव्हा आलो तेव्हाच मी लक्ष ठेवलं होतं की आपल्याला राजकारणात पैसा नाही कमवायचा आहे, तर आपल्याला लोकांची सेवा करायची. तर सोका सेवा कुठल्या माध्यमातून होते? आज बदलापूर शहरामध्ये जर तुम्ही बघत असाल तर एखाद्या हॉस्पिटलमध्ये बिल जरी जास्त आलं तरी आपण स्थानिक नगरसेवकाकडे जात असतो, तर त्यासाठी मी पहिला हजर राहीन. कुठलं जर ऍडमिशन होत नसेल शाळेमध्ये, कुठल्या शाळेमध्ये जर कुठला अन्याय अत्याचार होतो, फीजवरून काही त्रास होतोय, तर त्यासाठी नगरसेवक म्हणून निवडून तर पहिला नगरसेवक नाही झालो तरी मी आज उभा राहतो आणि यापुढे उभा राहीन. नगरसेवक माझं स्वप्न आहे, ते पूर्ण करणं नाही करणं ते वामनदादांवर जबाबदारी मी ठेवलेली आहे, त्यांनी संधी दिली आपण करूया. पण राजकारणामध्ये येत असताना हा विचार करून आलो की आपण निस्वार्थपणे काम करणार आहे आणि ज्यावेळेस संधी मिळेल निस्वार्थपणे काम करून ह्या माझ्या प्रभागाचा विकासाची जी दिशा आहे ही पूर्ण बदलापूरपेक्षा वेगळी दिशा असेल, हे मी तुम्हाला जाहीरपणे आणि एकदम ठणकावून सांगतो. कारण एक प्रतिनिधी म्हणून आपण जबाबदारी घेतलेली असे या प्रभागाची, या भारताचे आपण नागरिक म्हणतो आणि युवक घाबरता. ज्या वेळेस मी या शहराचा या वार्डाचा विकास करेल त्यावेळेस युवकांना असा हेवा वाटेल की राजकारणामध्ये आपणही गेलो पाहिजे, की कुठेतरी करप्शन थांबवायचं असेल तर युवकांना पुढे यावंच लागणार आहे. आज बदलापूर शहरामध्ये तुम्ही बघत असाल लगभग युवक नेते आता तयार झालेले, पण आम्ही संधीची वाट बघतोय. ज्या दिवशी संधी येईल त्या दिवशी निश्चितपणे आम्ही बदलापूर शहराचा विकासाचा कायापलट करून दाखवू. आणि आमच्यासोबत नेतृत्व आमचं वामनदादा म्हात्रे आमच्या पाठीशी आहे, त्यामुळे पूर्णपणे आम्ही यावेळेस मागे हटणार नाही. पण त्यासाठी मला संधी मिळाली पाहिजे आणि ती संधी देणं आमच्या नेत्याच्या हातामध्ये, आणि नेत्यांनी संधी दिली की कार्यकर्ता भिडणारच आहे.
नक्कीच. मागे काही दिवसांमध्ये सोशल मीडियावरती अनेक बातम्या देखील प्रसार झाल्या होत्या, त्यामध्ये तुमचा उल्लेख जो आहे तो गुंड म्हणून करण्यात आला होता. नेमकं काय प्रकरण होतं ते, नेमकं काय झालं होतं?
मी जर सर गुंडा असतो तर प्रथम माझ्यावर इतक्या लोकांनी प्रेम केलं नसतं. मी जर गुंडा असतो तर एकाच चॅनलने माझी बातमी का लावली? तुमच्याही माध्यमातून त्या बातम्या लागल्या गेल्या पाहिजे होत्या. बदलापूर शहरामध्ये YouTube channel, Facebook channel, Instagram channel, अनेक चॅनल आहे, यांनी कधी माझ्या बातम्या नाही लावल्या. कारण माझे प्रेमसंबंध सर्वांशी चांगले आहे, काही लोकांशी वाईट पण आहे. म्हणजे असं नाही की ज्या व्यक्तीने लावलं त्यांच्याशी वाईट आणि त्यांचे चांगले पण आहे. माझं चांगलं पण नाही आणि वाईट पण नाही त्यांच्याशी. ते पत्रकार आहे, मी एक सामान्य नागरिक आहे. पण त्यांना काय वाटलं माझी बातमी लावाय माहित नाही. आणि ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ती बातमी दिली ती B S B N S act म्हणून नवीन कायदा आलेला आहे, त्या कायद्याअंतर्गत कलम आहे माझ्यावर, ती पब्लिकमध्ये शो नाही करायची, ती त्यांनी शो केलेली आहे. मी कोर्टात धाव घेतलेला आहे पत्रकारांच्या विरोधात आणि त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात. येत्या काही दिवसामध्ये तुमच्याच माध्यमातून मी ते तुम्हाला मी निश्चितपणे बातमी देईलच की हे जे केलंय ते योग्य नाही केलंय. आणि ती जी काही केस लागली माझ्यावर, ही जर माझ्या स्वतःच्या बचावासाठी जर मी केस लागली असेल तर अशा मी दहा केस घ्यायला तयार आहे. माझ्या आत्मसन्मानासाठी, माझ्या बचावासाठी आणि माझ्यावर जर काही प्रसंग येत असेल, असे प्रसंग रोखण्यासाठी दहाही केस मी घ्यायला तयार आहे.
नक्कीच. अवघ्या काही दिवसांमध्ये निवडणुका जाहीर होणार आहेत आणि सर्वच निकाल जो असतो तो जनतेच्या हातात असतो, कारण जनता जनार्दन म्हटलं जातं. जनतेला काय आवाहन कराल की कशा प्रकारे मतदान केलं पाहिजे, मतदान करताना काय काळजी घेतली पाहिजे?
मतदान करताना योग्य उमेदवार निवडा. मतदान करताना पैशाच्या पैशावाल्यांच्या मागे लागू नका. मतदान करताना हे बिर्याणी पार्टीवाल्यांच्या मागे लागू नका. मतदान करताना या अगोदर वामनदादा म्हात्रेंनी जो विकास या शहरामध्ये केलेला आहे त्या वामनदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. मी तुम्हाला निश्चित गर्वाने आणि हक्काने सांगतो की ते व्यक्ती आपल्यासाठी अर्ध्या रात्री उभे राहणारे आहे. कोविड मी मागच्या बातमीमध्ये सांगितलं त्या व्यक्तींचं काम काय. आता काही आपल्या बदलापूर शहर नवीन मतदार आहे, कोविड नंतर राहायला आलेले, तर ज्यावेळेस त्या व्यक्तीने सक्का भाऊ गमावला, सक्का वडील म्हणजे गमावले, सक्का भाऊ आणि वडील गमावल्यानंतरही दुसऱ्या दिवशी माणूस रस्त्यावर उतरून लोकांना जेवण वाटप करतोय, त्या व्यक्तीला जर आपण निवडून नाही दिलं, त्या व्यक्तीच्या मागे आपण खंबीरपणे उभं नाही राहिलो, या शहराचा विकास कुठेतरी थांबेल. आणि वामन दादाच अशी एकमेव आहे का जे करतील. आणि मी आव्हान करण्यापेक्षा ही बदलापूरची जनता खूप हुशार आहे, खूप म्हणजे खूप. त्यांना माहिती इथं शिवसेना सोडून दुसरं कोणी चालणार पण नाही. आणि शिवसेनाच असा एकमेव पक्ष आहे की जो या बदलापूर शहराच्या विकासाला न्याय देऊ शकतो. आणि त्याच्यासोबत जोडलेलं नाव घेतलं तर वामनदादा म्हात्रे यांचं.
खरं तर छोट्याशा गावातून येऊन बदलापूर सारख्या शहरात येऊन स्वतःची सत्ता निर्माण करणं, स्वतःचं एक अस्तित्व निर्माण करणं, आज ते तुम्ही केलं. एक उद्योजक म्हणून देखील तुमच्याकडे पाहिलं जातं, समाजसेवक म्हणून देखील पाहिलं जातं आणि एक चांगला प्रवक्ता म्हणून देखील तुमच्याकडे पाहिलं जातं. याचं श्रेय नेमकं तुम्ही कोणाला द्याल?
मी ज्यांनी मला घडवलं, सुरुवातीला जेव्हा मी दोन हजार बाराला बदलापूरमध्ये आलो तर माझं मी माझे आयकॉन म्हणून मी ज्यांना बघतो म्हणजे माझ्या समाजाचे आहे, मी त्यांच्या समाजातून येतो. उद्या त्यांची जयंती आहे बारा डिसेंबर, लोकनेते गोपीनाथजी मुंडे साहेब यांची भाषणं मी ऐकलेली आहे. मी पहिलं तर त्यांना माझं हे क्रेडिट देतो. देशमुख विलासराव देशमुख साहेब असतील, स्वर्गीय आर आर आबा असतील, यांची तुम्ही भाषणं ऐका. आणि हे सगळं आपण बघताना एक बदलापूर शहरामध्ये वामनदादा म्हात्रे नावाचं एक नेतृत्व जेव्हा असं शंभरच्या गतीने विकासाचं काम करतंय तर त्या व्यक्तीला प्रेरित होऊन मी आज राजकारणामध्ये सक्रिय आहे आणि त्यांचीच कृपा आहे. हे जे काय दिलं हे त्यांनी दिलं आणि जे काय देणार आहे तेच देणार आहे.
आयुष्यात जर माफी मागायची असेल की एखाद्याकडून आपण चूक नकळत एखाद्याला दुखावतो तर नेमकं क्षमा कोणाची मागाल?
प्रथम तर आई वडिलांची क्षमा मागेल. दुसरं जर काही चुकलं माझ्याकडून तर ते माझे गुरुवारी नेते वामनजी दादा म्हात्रे यांच्याकडून मागेल.
आणि आयुष्यात जर आभार व्यक्त करायचे असेल, धन्यवाद जर बोलायचं असेल तर
आई वडिलांचे, कारण प्रथम त्यांनी इतका चांगला जन्म दिला आणि अशा इतक्या चांगल्या शहरामध्ये घेऊन आले आणि अशा नेत्याच्या संपर्कात आलो. प्रथम आई वडिलांच्या हे करतो, नंतर वामनदादांच्या.
नक्कीच. तर हे होते सुदाम अण्णा घुगे. खरं तर एखाद्या खेडेगावातून एक तरुण उठतो आणि क्रांतीचं स्वप्न पाहतो, तो इथवरच थांबत नाही, तो त्याचा प्रवास एक चांगला राजकीय प्रवक्ता म्हणून देखील करतो आणि येणाऱ्या काळामध्ये नगरसेवकाची जर संधी मिळाली तर नक्कीच या वॉर्डाचा विकास देखील करेल असं देखील आश्वासन त्यांनी दिलं दिलेलं आहे. तसेच बदलापूरच्या जनतेने यंदा नगराध्यक्ष फिक्स केलाय तो म्हणजे जनतेतला माणूस वामनदादा म्हात्रे असं देखील मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं आणि तरुणांनी जास्तीत जास्त राजकारणात सक्रिय होण्याचं आवाहन देखील यावेळी केलेलं आहे. तुर्तास तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि तुमच्या काही प्रश्नावली असतील त्या आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुर्तास इतकंच. आपण वेळात वेळ काढून अतिशय सखोल आणि विश्लेषण जे आपण केलं त्याबद्दल आपलं धन्यवाद.
धन्यवाद. तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो. खऱ्या अर्थाने तुमचा एक असा चॅनल आहे की दरवेळेस माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला बोलण्याची संधी देतो आणि ज्यावेळेस संधी निर्माण होते आणि संधीचं सोनं करण्याची जी मला वेळ येते ती फक्त ठळक वार्ता वार्ता आणि याचे जे संपादक आहेत जे कैलाजी जाधव, जे वेळोवेळी माझ्यावर विशेष लक्ष ठेवून असतात की आज काय ते करतील आणि आज काय बोलतील, त्याबद्दल तर मी खरं त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि तुम्ही इतकं चांगल्या प्रकारे बातमी कव्हर केली आणि तुमचे कॅमेरामॅन असतील, तुमची सर्व टीम, अ, राहुलजी सर असतील, सर्व टीमचे मनापासून मी आभार व्यक्त करतो आणि तुमच्या चॅनलला लाख लाख शुभेच्छा देतो. बदलापूरचा नंबर वन चॅनल हो आणि बदलापूर शहरामध्ये आपला चॅनल जास्तीत जास्त घरात पोहोचावं, ही आपली बदलापूर शहराच्या नागरिकांची जबाबदारी आहे. आपण जर प्रयत्न केले तर हे निष्ठावंत पत्रकार हे आपल्यापर्यंत पोहोचतील, एवढीच आपल्याला अपेक्षा करतो.
नवनवीन विषय, नवनवीन संकल्पना घेऊन आम्ही भेटत राहू. तुर्तास धन्यवाद.